અહો ધમલાલ સારિયા ગાવવા ધમલ સારા ગાવી ધમલ સારા ગાવી લઈ લઈ ધમલાલ ગાવવા काय सरना बाबा आला का सांजा भांडी घासतो काय सांजा आंधळ आहे काय दिसत नाही का भांडी घासतो आंधळ आणि कुठे गेली रे बाबा काय माहिती मला सांगितलं नाही काय नाही कुठे गेले काय माहिती गेले ते गेले आता काय घर घर आता सगळे बदलल्यात व होय का हा मग तुम्ही दाखवता मला हो मग काय देखी देक। थांब आव तुम्हाला घर दाखव मॅडम अरे त्यात तुक्या त्या तुक्यावर लक्ष ठेवतोय का नाही काय तुम्हाला त्या तुक्याची गत सांगू शिरप्या आला खालच्या अडीचा आणि कुठल्या बाईचा विषय काढला त्याला गेला घेऊन पितक तिकडं अरे ते काय कामा कशाने फिरत बसणार तुमच्यातले त्याला पैसे भाड्या तुला पैसे लागले तर कस गांडीला पाय लावून पळत येतो माझ्याकडं करतो तू खरं काम कशाला माग तुला सगळ्याच्या परवडलं नाही हजार देतो ह्याने दोन हजार दिलं ना आपला फायदा बघायचा काहीतरी मला काय चहा वाजते का मग काय मी करता दारू बरोबर चहा जा बाजार आहे का काय हां हे मला चहा बी काय नको काय करा माहीत आहे का नंतर सांगतो तुम्ही मला काय सांगू नका आली मी ताईला भेटायला ते ताई तर अजून सकाळपासून आले पण नाही आणि जशी आली ना तसे मला तुम्ही कामाला झोपले घरात बरं का विषय असा झाला ते थोडं जरा רוסי אלרנר נקרא את זה אותך